आता आमच्याबरोबर मालवणचो चॉकलेट बॉय आणि बऱ्याच अ, हंगामानंतर आज त्याची बॅटिंग बरीच तळपली आहे, चांगली बॅटिंग केलं ना पहिले एक दोन.
माहिती आम्हाला ठेवली, कारण माझ्यापेक्षा तुमच्याजवळ भरपूर अनुभव आहे, कारण मी गेल्या वर्षापासून आमची ओळख झाली उमेश मांजरेकर आणि या वर्षी मंगेश धुरी यांची ओळख झाली.
अ, आता आपली अ, गोपाळ भाटाच्या ह्याच्यावर मॅच असा साधारण कितीपर्यंत रन्स करताला आपण?
तर म्हणूनच मला एवढा प्रश्न होतो की माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे. किशोर भगत यांचा आम्ही भरपूर खेळ बघितला आणि आज चांगली खरोखरच आम्हालाही
साठ पासष्ट झाले तर मजा येईल मॅच.
साठ पासष्ट झालं तर मजा येईल ना.
संधी मिळाली की तुम्ही समवेत एक वेंगुर्ला तालुक्यातील एक दर्जेदार संघ म्हणजे Canara cricket संघ.
आता आमचो मालवणचो क्वार्टर सामनो कॅप्टन ऑफ the सिंधुदुर्ग यांच्या टीमीसोबत हा फिल्डिंग घेतला.
दोन्ही स्पर्धेसाठी आपल्या पंचांची थोडीशी माहिती आपण घेऊया.
फिल्डिंग.
कितीपर्यंत धरत आला आमच्या टीमी?
आपण चार पंच करणं
सत्तर पर्यंत.
सांगितले तरी सत्तर धावा धावफलकावर, गडी बाद होत आहे ते पाच, एकाहत्तर धावांचं उद्दिष्ट असेल.
तर मंडळी, आज हा मी इलय वेंगुर्ल्यात झेंडोबा चषक वेंगुर्ल्यातलो.
नाणेफेकीचा कौल हारल्यानंतर गोलंदाजी करण्याचा निर्णय घेत प्रथम फलंदाजीचं निमंत्रण ज्या भव्य
आमच्यासोबत प्रसिद्ध समालोचक नाईक सर असत.
कोण बुवा?
स्पोर्ट्स साईश इलेव्हन तेरसे बांबर्डे क्रिकेट संघाला दिलं गेलं, त्या जय भवानी अणसूर मालवण क्रिकेट संघासाठी छत्तीस चेंडू एकाहत्तर धावा स्पर्धेतील प्राथमिक विजयासाठी.
तुमचं नाव? अक्षय दुरी समालोचक असत बरोबर. हिंदी समालोचक बघलंय, मस्त सुंदर करतात. आणि हे आमचे म्हातारे म्हणजे अं, आमचे मेन पंच उमेशजी मांजरेकर, तर ऑफिशियल पंच.
काय घडेल काय बिघडेल क्रिकेट रसिकांच्या मनात उत्सुकता आणि तीच शिगेला पोहोचलेली उत्सुकता आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी समालोचन कक्षामध्ये बदल होतोय.
होय ना.
मागे मंगेश धुरी पंच आणि
आणि खाली यंग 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 पंच मंगेश दुरी.
रेडिओचा आवाज कमी होण्याचा आवाज प्रसिद्ध संगणक जिल्ह्यातील प्रसिद्ध समालोचक आमचे मित्र अशोक नाईक यांना मी विनंती करतोय की यानंतरचं समालोचन त्यांनी आपल्या ओघावत्या शैलीत करावं.
तर आज इलय मी आमच्या मालवणची टीम घेऊन. बघूया मालवणवाले काय करतात.
छत्तीस चेंडू एकाहत्तर धावा.
नमस्कार.
नमस्कार काकानू, दोन शब्द आमच्या सबस्क्रायबरला सांगा काहीतरी क्रिकेटबद्दल, आमच्याबद्दल.
धावफलक हा निश्चितपणे एक स्पोर्टिंग असा धावफलक आहे आणि या चॅलेंजिंग अशा धावफलकाला कशा पद्धतीने उत्तर मालवण क्रिकेट संघ देतोय हे काही क्षणातच आपल्यासमोर व्यक्त होईल.
मालवण क्रिकेट संघ आणि बांबर्डे क्रिकेट संघ हे दोन खेळत आहेत. दोन्ही संघात सुनील मालवणकर, ज्याने एक काळ क्रिकेटचा गाजवला, लेदर बॉल म्हणा, टेनिस बॉल क्रिकेट, हा खेळाडू खेळतोय. तर दुसऱ्या बाजूला त्याच तोडीचा जो यॉर्कर गोलंदाजीसाठी प्रसिद्ध असा अंकुश बांबर्डेकर हाही खेळाडू. म्हणजे हे गोलंदाज आणि फलंदाज यांच्यातील ही लढत नक्की क्रीडा रसिकांना खूप आवडेल यानंतरच्या इनिंग मधील. आणि त्याचबरोबर हे आमचे मित्र रीळ मास्टर लारा हे या ठिकाणी आहेत.
बिल्कुल जो कि द्वंद्व देखने को मिलेगा.
झेंडोबा चषकानिमित्त आमचे उत्कृष्ट समालोचक
सुनील मालवणकर एक ओर से बल्लेबाजी में, अंकुश बांबर्डेकर जो कि एक ओर से गेंदबाजी में, ये बिल्कुल अच्छा बैटल होगा मैदान पर.
समीर पांढरे सर भेटलेले आहेत आणि आता त्यांचा कॉमेंट्री करून दिलेले होते.
फिलहाल ओपनिंग जोड़ी सुनील मालवणकर और उन्हीं के साथ
जत्रा पण आणि मॅच पण, अगदी दोन्ही गोष्टी साधून दिलेले आहेत.
<laughs> मॅच पण असं दुग्ध शर्करा योग झालेलो आहे ह्यो.
निखिल पराड़ पराड़कर.
आणि त्याच्या आणखी महत्वपूर्ण म्हणजे काय, आजचो दिवस मिळालो ह्यो सुवर्ण योग असा
ये ओपनिंग जोड़ी मैदान पर. इकहत्तर इकहत्तर रन, शानदार बल्लेबाजी की नारायण
सुवर्ण
की त्या सुवर्ण योगानंतर आमचे मित्र लारा याची मालवण संघादरम्यान भेट झाली.
बगले ने बनाए अड़तीस रन, उनका अच्छा साथ दिया साई परब ने बनाए पंद्रह रन, गौरव सडेकर ने बनाए दस रन,
ह्यो योगायोग मुद्दाम काय भेटाक मालवणाक जाण्या शक्य
शक्य नाही.
लेकिन आखिर में रन नहीं बने.
नसता, परंतु या मॅचीच्या निमित्ताने अगदी ओघाओघात आज भेट झाली.
आखिर के दो ओवर में थोड़ा सा टारगेट ढीला हो गया.
ह्या आमचा परम भाग्य म्हणावया.
खूप खूप धन्यवाद.
नारायण बगल और नॉन स्ट्राइकर पर साई परब, ये दोनों बल्लेबाज नजर आते हुए. पहली गेंद हल्का से टैप किया, सम्मान दिया गेंद को. नॉन स्ट्राइकर के ऊपर थोड़ा सा कर्वी मामला, लेकिन एक रन मुकम्मल.
रसिकांच्या डोळ्यांचं पारणं फेडणारा आखूड टप्प्याचा चेंडू बॅकफुटला जातोय. एक नेत्रदीपक असा फटका, जो फटका सातत्यपूर्णरित्या ले दोन गाड्यांच्या मोबदल्यात. हर्ष जोशी फुलटॉस पद्धतीचा चेंडू सुरेखरित्या टोलविला जातोय. चेंडूचा प्रवास बघता बघता फटका गोलंदाजी मार्कवर गोलंदाज सज्ज होतो ऋषी उजव्या यष्टी बाहेरचा चेंडू स्क्वेअर ऑफ the wicket. देखण्या फटका मात्र हा देखण्या फटका झेल.
दिखाई दे रही है वो लाइन क्रॉस होने से पहले आपको नए बल्लेबाज को अंदर जाना है। पहली गेंद पर एक लॉफ्टेड शॉट सामने उड़ाया, लॉन्ग बाउंड्री पर गेंद चली गई सीमा रेखा से बाहर, सिक्सर छह रन।
ओहो,
छोटी गेंद पुल के इस बार बहुत बेहतरीन शॉट, मिड विकेट बाउंड्री पर गैप में डीप मिड विकेट बाउंड्री पर गेंद निकलते हुए बाउंड्री Line को पार करते हुए चार रन के
good shot, good shot.
मध्यंतरी गेला त्याचं पोट खूप फायनल मॅच मध्ये तो
लिए का ओवर। छोटी गेंद पुल किया इस बार गेंद फिर से हवा में लॉन्ग ऑन बाउंड्री पर, डीप लॉन्ग ऑन बाउंड्री पर गेंद चली गई छह रन के लिए।
गेलो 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 गेलो.
बार दूर से खेला गेंद हवा में लॉन्ग ऑन बाउंड्री पर और एक बहुत अच्छा कैच थोड़ा सा दूर से पर ओवर पिच गेंद सामने उड़ाया बॉलर के सर के ऊपर से एक लाजवाब शॉट, गेंद चली गई सी मार।
काय म्हणतो तुम्ही काय सांगितलं
इस बार कारपेट के साथ खेला गेंद ऑन साइड पर एक सिंगल बनेगा क्या, दूसरे रन की कोशिश होगी। लॉन्ग ऑन बाउंड्री पर हाना हाना कर रहे थे, अच्छा थ्रो सीधा जो कि और मौका बना, थोड़ा मेरे ख्याल से रुक गए।
मूर्ख काय.
मेरे ख्याल से सुनील मालवणकर का स्क्वायर कट बिल्कुल उनका जो कि बेहतरीन शॉट है।
तेका अंपायराक बरा वाटतं ना जीवा.
सामने दीपक दुरी, वो भी एक जमाने में ये शॉट।
हा, त्याचे लाडके शॉट आहेत.
इस बार स्मॉल से मिड विकेट पर हवाई फायर, एक गगनचुंबी सिक्सर। कवर ऑन साइड पर एक लॉन्ग ऑन, एक वाइडिश लॉन्ग ऑन, एक डीप मिड विकेट दूर से खेला।
वाटतं
इस बार बाहरी किनारा लेते हुए गेंद निकली गली की तरफ, थर्ड मैन बाउंड्री पर एक सिंगल, दूसरे के लिए पलटे, क्या तीसरा रन होगा? जी बिल्कुल, दो रन और दो ही रन पर संतुष्ट हुए दोनों बल्लेबाज।
सुनलक तो बाहेरच ठेवतो लोक, स्टंपात नाही येऊच.
छोटी गेंद फुल के इस बार बहुत ही बेहतरीन टाइमिंग, डीप स्क्वायर लेग सीमा रेखा से बाहर एक लाजवाब सिक्सर छह।
चल त्या का खंय गो मारतो लोक तो.
तीसरा ओवर जारी है, स्ट्राइक पर सुनील मालवणकर सामना करते हुए। ओ ये गेंद उतना अच्छा टाइमिंग नहीं हुआ, फाइन लेग पर फील्डर गेंद को फील्ड करते शायद थोड़ा सा अपने आप पर एक बहुत ही बेहतरीन दो तीन साल से ये युवा कमेंटेटर काफी उभर कर सिंधुदुर्ग जिले के साथ गोवा के साथ भी बहुत ही अपना नाम जो कि मशहूर करते हुए। आइए माइक्रोफोन पर वही आवाज सुमित काळसेकर की।
गोलंदाजाला पहिला चेंडू पुढे टाकला, थोडासा कमी गतीने टाकला आणि मग बॅटने फटका. टीप गाव कोणावर क्षेत्ररक्षक आले वेगात गतीने आणि संधी होती रनआउटसाठी.
तीस धावांची खेळी एक वादळी खेळी या मैदानावर केली. तो या मॅचचा मॅन ऑफ the match ठरलाय मिस्टर सुनील मालवणकर. मनोज मारी मयेकर हे या स्पर्धेसाठी पोहोचलेत. क्रिकेटची भरपूर रील.
आदरणीय श्री संतोष मरिये यांचं स्पर्धेसाठी आगमन होत आहे.
काय कसा वाटला आज? काय भारी गेलं.
श्री देव झेंडोबा कला क्रीडा मंडळाच्या वतीने आम्ही तुमचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
अरे चांगल्याप्रमाणे बघलं बा, नाही तर तू मनान थकलेलो असता काय.
पुढील सामन्याचा टॉस या मंडळाचे सर्वेसर्वा हेमंत आणकेकर यांच्या शुभ हस्ते पूर्ण टीम एका लाईन
आज मनानं आणि बॉडीनं जबरदस्त अशीच कामगिरी होई आमका.
मध्ये मैदानात उतरायची आहे. ही या स्पर्धेची नियमावली आणि दोन्ही संघ आपल्याला विनंती की आपला बारावा अतिरिक्त खेळाडू हा कंपल्सरी आमच्या कॉमेंट्री बॉक्समध्ये पाठवा. आणि त्यानंतर तीन ओव्हरच्या नंतर जर आपल्याला पाणी बॉटल घेऊन जायचं असेल तर तेराव्या खेळाडूपासून.
तर आज आमच्यासोबत असत अ, कमलेश गावडे, इकडच्या सोसायटीचे चेअरमन असत, बरोबर ना सर? तर अ, या स्पर्धेबद्दल थोडक्यात त्यांच्याकडून जाणून घेऊया, कारण आमच्यापेक्षा त्यांका या स्पर्धेची माहिती असा. सर, दोन मिनिटं आपल्या या अ, झेंडोबा चषकाबद्दल माहिती द्यावा.
नमस्कार, मी कमलेश गावडे आणि या झेंडोबा मंडळचे एक आयोजकामधला एक सदस्य आहे. झेंडोबा मंडळ हे एक आमचं झेंडोबा हे आमच्या वाडीतील गोडवणवाडीतील एक मंदिर आहे आणि त्या मंदिराला झेंडोबा मंदिर नाव आहे आणि त्या वाडीत एक राहणारे आम्ही सगळे एक मंडळी आहे. कारण पहिली सुरुवात झेंडोबा मंडळाची अ- अनेक सांस्कृतिक, सामाजिक आणि गावातील विकासात्मक कामात आमच्या वाडीतील योगदान आणि योगदानाला पूर्ण नाव उदा झेंडोबा कला क्रीडा मंडळ. आणि या मंडळातर्फे गावात असू दे, इतर कोणत्याही बाहेर क्षेत्रात असू दे, मंडळातर्फे आम्ही प्रत्येक सामाजिक असेल, आरोग्य असेल, कोणाला कोणासाठी वैयक्तिक मदत या मंडळातर्फे आमच्या वेळोवेळी आमच्या मंडळाने केलेली आहे. कोणाला आरोग्यासाठी कोणत्याकडे आर्थिक सुविधा नसेल त्यासाठी सुद्धा आर्थिक सुविधेसाठी आम्ही मंडळ प्रामुख्याने या ठिकाणी प- एक पाऊल पुढे आलेलं आहे. मंडळाची एक धोरणावती एकंदर बघितलं तर युवा पिढी, आताची युवा पिढीला आवडता असा असणारा हा क्रिकेट आणि क्रिकेट या खेळ खेळत असताना सगळ्यांची एक एकत्र या क्षेत्रात सामाजिक, परत भजनी मंडळ आहे, त्यानुसार आज अजून एक मंडळ म्हणजे कला क्रीडा मंडळ आणि हे क्रीडा मंडळ. प्रत्येक मंडळामध्ये आम्ही आमचं वर्चस्व राहावं आणि आमचं एक कुठेतरी स्थान राहावं आणि आपलं एक मंडळाची ख्याती पूर्ण देशापर्यंत किंवा राज्यापर्यंत पोचावी म्हणून आम्ही एक एक आयोजन छोटंसं सुरुवात केली. त्यानंतर छोटं छोटं आयोजन आता हे पहिलं पर्व ते आता हे स- संप- केलं सातवं पर्व, सातव्या पर्वापर्यंत आम्ही पोचलेलो आहे. आणि सातव्या पर्वामध्ये या ठिकाणी या पर्वात पोचत असताना आमच्या गावातील मुंबईतले आमचे तरुण आहेत, मुंबईतील मंडळ आहेत, तसेच गावातील मंडळ आहे आणि या पंचक्रोशीमध्ये असणारे सगळे आमचे सहकारी, जसं आमच्या बाजूला अणसूर गाव आहे, तुळस गाव आहे, मातोंड गाव आहे, या सगळ्यांचे या ठिकाणी आसोलीतील एक आहे, या सगळ्यांच्या योगदानातून आम्ही या ठिक आज इथपर्यंत पोचलेलो आहे. कारण हे छोटंसं असं एक पाऊल उचललं, कारण स पूर्ण सगळ्यांची साथ घेऊन आज आम्ही इथेपर्यंत आलो आणि या मंडळाला मोठं जे नाव मिळालं आहे सगळ्यांच्या साथीने मिळालं. या याचं एक उद्दिष्ट आहे की आम्ही या मंडळातर्फे पुढे पुढे जात याचं एक व- कुठेही आर्थिक असो याचा मोठा आम्ही वैयक्तिक आम्हाला फायदा नाही, कुठेही सामाजिक क्षेत्र असू दे तिथे खारीचा वाटा उचलण्याचा आम्ही या मंडळ म्हणून काम करत आहोत. याचा एक म्हणून आम्ही कुठेतरी आम्ही आर्थिकदृष्ट्या साठवण ठेवून असे आतापर्यंत आम्ही कधी केलं नाही. कुठच्याही गोष्टी असू द्या, आम्ही एक पाऊल पुढे ठेवून आमचे दोन्ही खादनादेवी मंदिर असेल, भूमिकादेवी मंदिर असेल, त्यांना त्या ठिकाणी लागणारी खारीचा वाटा हा आमच्या मंडळातर्फे त्या ठिकाणी पोचलेला जातो. खादनादेवी असं निसर्गरम्य असं मंदिर मंदिर आहे आणि सभोवताल या गावाचा एक आमचा सुंदर पर्यटक परिसर आहे. त्या परिसरामध्ये ही मॅच होते आहे. त्यामुळे एकंदर या मंडळाचे सगळ्यांतर्फे मी या ठिकाणी जे जे क्रिकेटप्रेमी, जे काही क्रिकेट जे ज्यांनी ज्यांनी मॅच यासाठी भाग घेतला त्या सगळ्यांचे मंडळातर्फे आभार मानतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अगदी थोडक्यात
आणि आणि ह्या मंडळाचं आणखी एक वैशिष्ट्य, कारण आपण बरीच जी मंडळं बघतो त्या ठिकाणी म्हणजे सेक्रेटरी असतो, खजिनदार असतो, अध्यक्ष असतो, परंतु मला वाटतं हे एकमेव मंडळ आहे की ना खजिनदार आहे ना सेक्रेटरी आहे, उपाध्यक्ष अध्यक्ष कोण नाही, सगळे जे काय आहे ते एके ठिकाणी येतात, एक एक विचारानं एक दिलानं ही मोठी स्पर्धा भरवतायत.
मंडळ सेक्रेटरी
अगदी थोडक्यात आणि सुंदर माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
वळा क्रिकेटकडे.
चला धन्यवाद.
पर पहली गेंद यहाँ पर फुलर लेंथ की डिलीवरी, गेंद हवा में खड़ी हुई है, लेकिन गेंद लॉन्ग ऑन बाउंड्री के ऊपर, लॉन्ग ऑफ बाउंड्री के ऊपर से गेंद हवाई सफर करके फिर से एक बार और भी डिलीवरी, हवा में गेंद खड़ी हो चुकी है, शॉर्ट मिड ऑफ में खिलाड़ी मौजूद है। नीतीश मांजरेकर बेहतरीन कैच को गैदर किया और पहली सफलता हाथ में दिलाते हुए पहला ब्रेक थ्रू दिला।
आपल्या तर भात पडला तरी रस्त्याला होते खिशात टाकायचं नाही ना.
चौथी गेंद का शफल होकर खेलने की कोशिश, लेकिन गेंद थोड़ी सी और तीसरी गेंद डॉट, यानी कि चौथी गेंद का सामना करेंगे अक्षय घाटवल।
येवा येवा असो आम्ही
अच्छी गेंद यहाँ पर फिर से एक बार फुलर लेंथ की डिलीवरी थी, बल्लेबाज के लिए पूरी तरह से न करेंगे। फिर से एक बार अक्षय घाटवल। ये देखिए गोल्डन स्पॉट के ऊपर गेंद पड़ने के बाद स्ट्राइक पर निखिल गावड़े। अच्छी गेंद, बाहर जाने वाली गेंद को बल्ले छेड़खानी करने की कोशिश कर रहे थे, लेकिन गेंद देख सकते हैं एक आध दूसरा बड़ा शॉट लगाने की कोशिश करेंगे गेंदबाज बल्लेबाज। ये देखिए यही पर बैकफुट पर जाकर ऑन साइड में गेंद बाउंड्री लाइन
गेली
ऑन साइड पर उड़ाया इस बार डीप लॉन्ग ऑन बाउंड्री पर हवाई फायर, एक गगनचुंबी सिक्सर सुनील मालवणकर के बल्ले से।
गेली गेली
फुल टॉस, ये मौका दिया बिल्कुल लॉन्ग ऑफ बाउंड्री पर चार रन के लिए गेंद आती हुई बाउंड्री लाइन। इस बार पटकी हुई गेंद, हुक किया गेंद को, गेंद हवा में बैकवर्ड स्क्वायर लेग पर दो फील्डर है दूर और एक बहुत अच्छा कैच, बहुत अच्छा कैच, बेहतरीन कैच।
क्या गेली ती अरे दोन कॅच रे.
शुरू में मुझे भी पल में के साथ कमेंट्री बॉक्स की ओर से
येऊन येऊन नुसते टाकीत राहू काढ टप्पू बरो आपण त्याका व्हरायटी होई.
अल्टी पल्टी की कोशिश, फुलर लेंथ की गेंद इस मैदान पर फिर से छोड़ा, फिर से थोड़ी सी परेशानी और
फुल टॉस गेंद, मिस टाइम शॉट, लॉन्ग ऑन बाउंड्री पर आसान सा मौका बना रखा जाए या निखिल को।
काही घेत
ऑन साइड पर long on, widest long on boundary पर सीमा रेखा से बाहर, थोड़ी सी दूर से जरूर खेला था इस गेंद।
गेली bye.
शानदार बल्लेबाजी की, तेईस रन बनाए। छोटी गेंद इस बार पुल किया गेंद को स्क्वायर लेग पर, बैकवर्ड स्क्वायर लेग पर फील्डर दूर है, जब तक गेंद को उठाते फील्ड करते, लेकिन गेंद ने थोड़ी सी गिर के ली, फिर की ली और गेंद निकली अपने बॉलिंग मार्क पर।
सेपा सेपा सेपा.
इस बार सामने उड़ाया, स्लॉट में गेंद बिल्कुल हमारे कमेंट्री बॉक्स के सामने आती हुई गेंद, ये विकेट ही। अगली क्रिकेट टीम आइए प्लीज। और फिर से उड़ाया लॉन्ग ऑन बाउंड्री पर, डीप लॉन्ग ऑन बाउंड्री पर गेंद निकलती हुई सीमा। सौरभ नाइक अपने बॉलिंग मार्क पर, इस बार ऑन साइड पर फिर से हवा में गेंद, कैच का मौका। चलिए आखिरकार विकेट मिला, थोड़े महंगे जरूर बने लेकिन एक कामयाबी मिली, एक ब्रेक तो मिल गया।
माझ्याकडसून तिसऱ्या मॅचची टॉर्च उडवून घेतल्यानी.
इस बार दूर से खेला गेंद हवा में, लॉन्ग ऑन बाउंड्री पर, डीप लॉन्ग ऑन बाउंड्री पर गेंद चली गई, सी मुकाबला समाप्त होगा।
शाबास, मारताला तू मारतालास.
ओ बहुत ही अच्छा शॉट स्ट्रेट ड्राइव का, लॉन्ग पर फील्डर शायद थोड़ा रुके और उस बार मेरे ख्याल से थोड़ा सा गलती कर बैठे। आपको आगे जाकर गेंद को कलेक्ट करना चाहिए। दोनों टीमों के लिए जानकारी, टाइम वाइट होगा अगर तो सुपर ओवर का मैच होगा। थोड़ा सा अंधेरा खेला इस बार, देखना होगा फिर से एक बार।
कर दोन कर दोन कर.
ओहो बहुत अच्छी फील्डिंग, बहुत अच्छा पूर्वानुमान और इसी के साथ आउट। बिल्कुल यह हमारी सोच है, लेकिन क्रिकेट है, देखा जाएगा। प्रवीण कुमार अपने बॉलिंग मार्क पर, लास्ट बॉल, ओ बहुत अच्छी गेंद इस बार खेला गेंद को ऑन साइड पर, एक सिंगल के लिए निकले, दूसरे के लिए पलटे दोनों बल्लेबाज और ये बिल्कुल अच्छी सोच, तीसरे रन के लिए बिल्कुल अच्छी सोच और खुद निकले।
एका बॉलात चार हवे.
तिसऱ्या षटकासाठी बोलवण्यात आले, पाचारण करण्यात आले साई परब या गोलंदाजाला. या संघातील अजून एक ज्याने प्रभावित केले फलंदाजी, परंतु आता गोलंदाजी
झाला. अरे ग्राउंडात बॅटिंग करू काही हॉटेलात नय.
पुढे करावं लागेल साई परब या गोलंदाज.
मालवणकर और पावर प्ले का पहला ओवर लेकर गेंदबाजी पर नारायण बगड़े।
ओ पहली गेंद इस बार बल्ले का भीतरी किनारा लेते हुए विकेट कीपर ने क्या गेंदबाजी में नारायण बगड़े की सही आ चुके नए बल्लेबाज। अच्छी गेंद इस बार ड्राइव किया गेंद को ऑफ साइड पर बड़ा पर आते लॉन्ग ऑफ से गेंद को उठाते फील्ड करते एक सिंगल एक रन के साथ रनों का खाता शुरू होता हुआ टीम का। ऑन the right थोड़ा सा ऑन साइड पर गैप में गेंद मिड विकेट बाउंड्री पर और गेंद फील्डर को बीट करते हुए गेंद निकली चार रन के लिए मैदान पर। सामने इस बार लॉन्ग ऑन बाउंड्री पर, लेकिन बहुत अच्छी फील्डिंग, बहुत अच्छी फील्डिंग, बहुत अच्छा पूर्वानुमान। शायद लगभग फिर से एक बार गेंद टोटल मैच को जीतने के लिए। इस बार बाहरी किनारा गेंद हवा में कवर पर एक्स्ट्रा कवर बाउंड्री पर नो मैच लैंड में और गेंद निकलती हुई और पिच गेंद एक लेफ्ट शॉट ऑन साइड पर वाइड लॉन्ग ऑन बाउंड्री पर गेंद चली गई। के बाद एक ओवर भी बाकी। नो बॉल का इशारा अंपायर का, शायद एक सिंगल और का मौका।
काय म्हणतो?
क्या एक बड़े शॉट के साथ ये मुकाबला समाप्त होगा मैदान पर, आने वाला समय बताएगा।
होय.
इकतालीस इकतालीस रन तीन
हां
ऑन साइड पर खेला इस बार, देखना होगा मिड विकेट पर फील्डर, फील्डर को बीट करते हुए गेंद चली गई चार रन के लिए बाउंड्री लाइन से बाहर।
हां
ऑफ the match ठरलाय आणि मान्यवरांच्या शुभ हस्ते
Man of the match.
आणि सुंदर फटकेबाजीचं आपण अष्टपैलू कामगिरीची सुंदर कामगिरी पायस सालमेडा त्यांना अचूक माहिती देत आहेत ते आमचे सहकारी अक्षय धुरी, दोन्ही कर्णधार सौरभ साळगावकर त्यांच्या समवेत पायस सालमेडा आणि काकांच्या शुभ हस्ते या महत्वपूर्ण लढतीची नाणेफेक केली जाते.
Quarter final नाणेफेक.
महत्वपूर्ण नाणेफेक जिंकलोय तो समवेत एक वेंगुर्ला तालुक्यातील एक दर्जेदार संघ म्हणजे Kerwada cricket संघ.
आता आमचो मालवणचो क्वार्टर सामनो कॅप्टन ऑफ the सिंधुदुर्ग यांच्या टीमीसोबत हा.
दोन्ही स्पर्धेसाठी आपल्या पंचांची थोडीशी
फिल्डिंग घेतलं
फिल्डिंग
माहिती आपण घेऊया.
कितीपर्यंत धरताला आमच्या टीमीक?
आपण चार पंच, कारण अनुभवी पंच आहेत
सत्तरपर्यंत
म्हणजे तुम्ही आमच्या टीमीक असे कमी लेखणार ना
मालवण तालुक्यातील हे दोन्ही दोन्ही पंच त्रिमूर्ती,
कमी नाही.
सत्तरपर्यंत, म्हणजे चांगली आणि ते तुम्ही चेस करताला सत्तर.
खास करून आदरणीय श्री उमेश मांजरेकर, त्याचबरोबर आदरणीय श्री मंगेश धुरी आणि तिसरे पंच आदरणीय श्री दीपक धुरी.
हो, चेस करतो प्रयत्न करू, कारण तुमची पण टीम चांगली आहे आणि आमचा का मित्रच आहे सुनील मालवणकर.
या त्रिमूर्तीबद्दल नाईक सर काय तुमचं म्हणणं आहे?
नाही, मैत्री मैत्रीच्या जागी, क्रिकेट क्रिकेटच्या जागी.
बरोबर.
क्रिकेट भरपूर खेळले ही मंडळी,
खेळ आपण खेळ भावनेनंच खेळावं.
बरोबर.
त्यांच्या सभेत बऱ्याच वेळा अँब्रोस आल्मेडा पण असतो, दीपक धुरी आणि उमेश मांजरेकर.
तर हे होते कॅप्टन ऑफ सिंधुदुर्ग गोपाळ बाटा.
उमेश मांजरेकर म्हणजे मी म्हणेन की एक संपूर्ण महाराष्ट्रातील एक दर्जेदार डावखुरा फिरकी गोलंदाज.
मी खूप फॅन आहे यांचो. खूप म्हणजे पहिले केरवाडा टीम असल्यापासून आम्ही यांचे खूप फॅन असो. त्यावेळी यूट्यूब नसा, पण आम्ही मॅची बघू खंय खंय जाव, गाडी नसली तरी जावं.
बरोबर.
अतिशय म्हणजे ज्या गोलंदाजानं भल्या भल्या फलंदाजांना आपल्या गोलंदाजीनं अक्षरशः
पण आता आम्ही आपले लाईव्ह बघतो, नेहमी असतो एकत्र, सोबत असतो.
Thank you.
बघूया आता मॅच.
म्हणजे खेळून ठेवलं, नाचवलं, असा अगदी लेफ्ट
Thank you.
गोपाळ बाटा यांची सेना तयार.
दर्जाचा दीपक. आणि अँब्रोस बद्दल बोलेल म्हणजे
चिरंजीव खेळतो पायस अल्मेडा, हाही एक उत्कृष्ट गोलंदाज होता संघाचा.
दोन वेळा मॅन ऑफ the match घेतलेलो माणूस. दाजी भारी झाला जरा,
आता पंचांचं काम करतायत हल्ली किशोर भगत, ज्याने पण क्रिकेट गाजवलं, विजय केरवाडे क्रिकेट कामगिरी करतोय, त्यांच्यासोबत उत्तम पंचांचं काम करतोय जो रिलायन्स.
ह्याच्यापासून सांभाळून राहावं लागतं जरा. आता आमच्याबरोबर मालवणचो चॉकलेट बॉय आणि बऱ्याच हंगामानंतर आज त्याची बॅटिंग बरीच तळपली आहे, चांगली बॅटिंग केली ना पहिले एक दोन.
माहिती आहे कारण माझ्यापेक्षा तुमच्याजवळ भरपूर अनुभव आहे, कारण मी गेल्या वर्षापासून आमची ओळख झाली उमेश सावंत आणि या वर्षी तर मंगेश धुरी यांची ओळख झाली. तर म्हणूनच मला एवढा प्रश्न विचारला की माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे.
आता आपली गोपाळ भाटाच्या ह्याच्यावर मॅच असा साधारण कितीपर्यंत रन्स करताला आपण?
किशोर भगत यांचा आम्ही भरपूर खेळ बघितला आणि आज चांगली खरोखरच आम्हालाही
साठ पासष्ट झाले तर मजा येईल मॅच.
साठ पासष्ट झालं तर मजा येत ना.
संधी मिळाली की तुमच्याबरोबर समालोचन करण्याचं आणि खरोखरच या स्पर्धेसाठी आज चांगले समालोचक आपण बघतोय, सुमेध काळसेकर, मंथन परब, अक्षय धुरी आणि आज स्वतः तुम्ही आलात.
गोपाळान सांगला की सत्तरच्या आत धरतलो, सुनीलची अपेक्षा पासष्ट म्हणजे म्हणजे ही मॅच काहीतरी टफ होतली. विजय यो क्रिकेटचो होतलो पण मॅच काहीतरी टफ होतली आणि मजा येतली मॅच बघू,
स्पर्धेत सुमेध काळसेकरनं जवळपास सिंधुदुर्ग सोडला तर आज
नौक्या पोरग्याने बॅटिंग करू घेऊया आमच्या.
शंभर टक्के करतले.
गोव्यात काणकोणपर्यंत आज मजल मारले.
निखिल परत एकदा मॅन ऑफ the match होऊ कोणी अशी इच्छा आमची.
आज तुमच्यावर लहान खरोखर काळसेकर बद्दल या समालोचन क्षेत्राविषयी काय माहिती देत आहे नाना? हल्लीच्या एकंदरीत मी
निखिल पलाडकडे गोलंदाज निखिल गावडे. पहिला चेंडू हलक्या हाताने दिशा दाखवली, गली क्षेत्रात फटका खेळा, एक धाव तर पूर्ण केलाय, दुसरा धाव्यासाठी देखील अगदी आता जर पाहिला तर प्रयत्न तो केलाय. क्षेत्राचा फॉर्म मध्ये खेळत असताना पाहायला मिळतात. समोर पाहिलाय चेंडू आणि खेचलाय देखील वाईड लॉंग ऑन सीमारेषा पलीकडे सहा धावांसाठी आक्रमक फटका मैदानात आला. मध्ये चेंडू आणि डिपॉझिट केला वाईड लॉंग ऑन प्लॉट मध्ये. परत एक वेळा पुलचा फटका मिड विकेटला खाली क्षेत्र पावर प्लेचा षटकाने त्याचा फायदा उठवत असताना याही वेळी एक आक्रमक दमदार दर्जेदार फटका मिड धावा धावफलकावरती. मोठा फटका अजून एक येईल देखील समोरच्या दिशेने. Straight down the ground over the ball ahead straight ड्राईव्हचा हा ग्रेट षटकार. कमालीची फटकेबाजी, अटॅकिंग क्रिकेट, सातत्याने मोठे फटके.
अठरा येईल अठरा.
अठरा धावा. यावेळी जर पाहिला तर बॅकफूट पंच कव्हरच्या क्षेत्रात खाली क्षेत्र आहे, पॉवर प्लेचा फायदा उठवलाय आणि गोलंदाज आपण पाहतोय तेजस पडवळ. आणि विकेट असेल. पहिला चेंडू लोअर फुल टॉस, आडवा बाटने फटका खेळा, लॉंग क्षेत्ररक्षक डीप मध्ये आहे, फलंदाजी मिळाले साकी एला Sunil Malvankar. Lower full toss चेंडू पायावरती चांगला फटका खेळा, तेवढाच जर पाहिला तर बॅकवर्ड स्क्वेअर लेगच्या क्षेत्रामध्ये शॉर्ट फाईन लेग वरून क्षेत्ररक्षक दाजी धुरत प्रयत्न करताय चेंडू अडवण्यासाठी, थोडेसे फंबल झालेत, याचाच फायदा उठवलाय दोन्ही फलंदाज. मोठ्या फटक्यांना रोधक लावलाय, चांगली गोलंदाजी या षटकात. पुढे टाकलाय फ्लिक of the wrist, मंडळाच्या सहाय्याने चेंडू वळवलाय आणि पाठवलाय देखील स्क्वेअर लेगच्या वरून.
Lovely no look shot.
जर पाहिलं तर तेजससाठी चांगले गोलंदाजी, परंतु एक मोठा फटका देखील आलाय. यावेळी चेंडू ऑफ पेस पिक केलाय, आडवा बाटने फटका मिड विकेट क्षेत्र निवडलाय आणि पुन्हा ज्वलंत उदाहरण अगदी गोलंदाजच्या विरोधात सातत्याने मोठे फटके, गोलंदाजासाठी अडसर ठरणारा हा फलंदाज. याही वेळी खराब चेंडू फुल टॉस मिळाला आणि फुल टोल देखील बसवलाय गोलंदाज तेजस पडवळ याच्यावरती. बॅकवर्ड स्पेलिंगला चेंडू पाठवलाय खूप वर दूर सीमारेषा पार. झेंडोबा चषकचा अजून एक चांगला चेंडू लोअर फुल टॉस, हलक्या तऱ्हे फटका खेळा, कव्हरला क्षेत्ररक्षक आहे डीप मध्ये तैनात, एक धाव तर नक्कीच केले जाते निखिल गावडे या गोलंदाजाकडून देखील.
वेगात टाकलाय फटका, हवेत खेळ आहे. मिस टायमिंग फटका वाडीस लॉंग आपला डीप मध्ये क्षेत्ररक्षक आहेत तैनात.
नऊ बॉल त्रेचाळीस धावा सुनील मालवणकर.
फटकेबाजी मैदानात पाहायला मिळाले. सुरुवातीची पाऊलपेची दोन षटकं अगदी गोलंदाजांना उद्ध्वस्त करणारी फटलोने. हलक्या हाताने टॅप केलाय, कट केला, बॅकवर्ड पॉइंटला फटका केला. डीप मध्ये क्षेत्ररक्षक आहेत तैनात. एक धाव तर बनल्या, दुसरा धावेचा देखील प्रयत्न चाललाय. पैकी आले जरूर, परंतु थोडे बनवलंय. ऋषीच्या बॅटमधून चौकार आलाय. यावेळी स्कूपचा फटका, कलात्मकचा फटका मैदानात दाखवलाय.
लवली रे लवली रे लवली.
ऋषी या बॅटरने चेंडू लॉंग स्टॉप क्षेत्रात जाईल सीमारेषा पलीकडे.
Thank you Sumit का पर जाकर ऑन साइड में गेंद बाउंड्री लाइन से बाहर पहुंचते हुए साहिल घाटवल बॉलिंग मार्क पर.
शाबाश.
ठोस तो लगी है वाडिश लोगन में खिलाड़ी मौजूद है. स्टार अक्षय घाटवल थोड़े से दूर थे और लगातार रनों की सिलसिला जारी है मैदान पर. वाडिश लोगन में खिलाड़ी मौजूद है, उनके यहाँ पर बगल से गेंद निकलते हुए गेंद बाउंड्री लाइन से बाहर, चार के ऊपर चौका और चौथी गेंद लेके right arm over the wicket. Back foot पर जाकर ऑन साइड में यहाँ पर मिड विकेट में खिलाड़ी मौजूद है. तेजस पडवल थोड़े से मिसफील्ड, जब तक तेजस पडवल गेंद को उठाते थ्रो करते एक दूसरा रन भी पूरा किया, दोनों चुका था. फिर से एक बार शॉर्ट पुल किया, गेंद मिड विकेट बाउंड्री के ऊपर से हवाई सफर करके छक्का छह रन के लिए.
सुमित, यावेळी नाना
पडवळ right arm over the wicket, strike पर बल्लेबाज ऋषि लोडे. फुलर लेंथ की डिलीवरी थी, बल्ले का अंदरूनी खेला शॉट का यहाँ पर बैकवर्ड पॉइंट में खिलाड़ी तेज बाजी बल्लेबाजी विस्फोटक भरी पाली यहाँ पर मैदान पर खेल चुके हैं. फुलर लेंथ की डिलीवरी जहां पर गेंद को खेला है रोहन लोडे थोड़े से मिसफील्ड, लेकिन गेंद ने थोड़ा सा उनके लिए जरूर गड़बड़ की. यहाँ पर गेंद के कांटा बदला Ansur Malvan cricket team. Fuller length की डिलीवरी देख सकते हैं, बल्ले बल्ले के बीचों बीच मिड विकेट बाउंड्री के सर से ऊपर से गेंद, छक्का छह रन के लिए और सिक्सर के साथ एक बेहतरीन शुरुआत हुई है लेके तेजस पडवल बॉलिंग मार्क पर. ऑफ स्टंप के बाहर गए, लेकिन वाइडिश लॉन्ग में खिलाड़ी अक्षय घाटवल के सर के ऊपर से गेंद गेंद टॉप एज लग चुका है. हाँ मैं गेंद तेजस पडवल फॉलो में यहाँ पर मौजूद है, गेंद को कैच किया और दूसरे
पहले जीतते तो फील्डिंग करते हैं, लेकिन मेरे ख्याल से सही फैसला है.
तेरा बॉल सदोतीस निखिल.
मिल चुके हैं. बहुत से बिल्कुल सही बात आपकी. चले तेजस पडवल फिर से एक बार आते आते शुरुआत की पहली गेंद के ऊपर वाइडिश लॉन्ग में खिलाड़ी निखिल गौड़े गेंद के नीचे और एक सफलता. बयान पर स्कोरबोर्ड पर और आखिरी ओवर जारी है मैदान पर. सौरभ नाइक आते हुए यहाँ पर ऋषि लोडे कार्पेट के सारे ऑन साइड में गेंद को खेला है, खिलाड़ी बाउंड्री लाइन से रोहन लोडे गेंद को. जय भवानी अणसुर मालवण क्रिकेट टीम फिर से एक बार विकी रोके बल्ले का अंदरूनी किनारा शॉट में यहाँ पर गली क्षेत्र मिड ऑन भी तैनात किया सिंगल रोकने के लिए. सीधे बल्ले से गेंद को खेला यहाँ पर वाइडिश लॉन्ग ऑफ बाउंड्री के ऊपर से गेंद हवा नाइक बॉलिंग मार्क पर स्ट्राइक पर ऋषि लोडे.
कारपेट के सहारे ऑन साइड में नीतीश लोनी थोड़ी सी हड़बड़ मैदान पर एक रन पूरा किया, दूसरे के लिए पलटे और थोड़ी सी मिस पे और लगभग मानसिक दर्द तीन रन की ऊपर। आखिरी गेंद होगी इस छठे ओवर की। इनसाइड आउट का shot deep extra cover boundary की तरफ लतेश सालगांवकर खेले और एक आसान।
सहा बॉल पस्तीस, सहा बॉल
सहा चेंडू पस्तीस धावा. या डावाची भैरवी घालणार षटक षटक फेकले गोलंदाज ऋषी गोलंदाजी मार्कवर ओव्हरपिच पद्धतीचा चेंडू फटका निघतोय देखण्या दोन क्षेत्ररक्षकांची अभेद्य गावडे गोलंदाज ऋषी गोलंदाजी मार्कवर सज्ज होतोय. आखूड टप्प्याचा चेंडू बॅकफुटला जात कट केला जातोय. चेंडूचा प्रवास हा शॉर्ट दरम्यानला बहारदार क्षेत्ररक्षण होतोय. एक धाव तर निघ तर धावा धाव फलकावर स्ट्राईकला फलंदाज निखिल गावडे खेळण्यासाठी सज्ज. लोअर फुलटॉस पद्धतीचा चेंडू संपर्क होतोय. चेंडूचा प्रवास हा डीप लॉंग ऑफ सीमाच्या पलीकडे षटकारासाठी. तुम्ही गाफील राहू नका असा ठोस संदेश या सामन्याद्वारे प्रतिस्पर्धी संघ हा मालवण संघाला निश्चितपणे देतोय. गोलंदाज हर्ष गोलंदाजी मार्कवर याही वेळी ओव्हरपिच पद्धतीचा चेंडू देखण्या फटका चेंडू सीमोल्लंघन करतोय तो.
सगळे
आखूड टप्प्याचा चेंडू यावेळी भिरकावून दिला जातोय तो बहुधा षटकारासाठी.
तो मारल्यान बाहेर.
अवघ्या तीन धावांनी विजयश्री संपादन केली जाते. एकशे चार धावांचा पाचच्या सामन्यामध्ये गोलंदाजांनी केलेली थोडीशी चूक फलंदाजी करताना काहीसा निश्चितपणे धोरणात ठरतंय.
गोपाळ, तुझो परफेक्ट अंदाज होतो ऐंशी धरायचा आणि तू ऐंशी मारतलं, तुका गॅरंटी होती. पण खरोखर चांगली बॅटिंग केलास आणि चांगलं वेल प्लेड, मस्त आहे ना.
अवघ्या तीन धावांवर स्वप्न भंग पावण्यासाठी या झेंडोबा चषकामध्ये कृष्णाई स्पोर्ट्स क्रिकेट संघाला मात्र तत्पूर्वी या सामन्यामध्ये बहारदार असा खेळ या दोन्ही संघाच्या माध्यमातून साकारला गेला.
हे सगळे वेंगुर्ल्याचे आमचे फॅन लोक.
आक्रमक फटकेबाजीने प्रत्यक्ष दर्शनी नियोजकांतर्फे दोन्ही संघांचं मनपूर्वक अभिनंदन. जाऊया सामनावीर या पारितोषिकासाठी.
उद्या येताना दर्शन बांदेकर आणि कोण कोणते घेऊन यावा, तुमका एवढे रस नाही पूर्ण बॉलरांका.
सामना मोठ्या धावांचा झाला. मोठ्या धावांच्या सामन्यामध्ये फलंदाजांनी षटकार चौकारांनी मन जिंकली, मात्र सरते शेवटी रस्सीखेच होती ती निखिल पराडकर आणि सुनील जाते.
हा रितेश, तर फायनली आपली मालवणची टीम झेंडोबा चषकला सेमी फायनलला गेलेली आहे.
एका दशकापूर्वी ज्या सुनील मालवणकरकडे ज्या नजरेनं पाहायचो त्याच नजरेनं उद्याच्या दिवशी माझ्याकडे तुम्ही पहा अशी आश्वासनं देणारी खेळी आजची सुनील मालवणकरची.
आता आमका परत रविवारचो दौरो असा येऊ. आणि जर हे आज निखिलचे शॉट, सुनीलचे शॉट बघूचे असतील तर
खास करून बॅकफुटवरनं बॅकफुटवरनं जाऊन पॉईंटच्या दिशेने त्यांनी जे फटके मिडविकेटच्या दिशेनं त्यांनी जे आक्रमक फटकेबाजी केली होती, खरोखरच डोळ्यांची पारणं फेडणारी अशी सुनील मालवणकरची खेळी आणि त्यांच्या अद्वितीय खेळीला सामनावीर या पारितोषिकानं झेंडोबा चषक पालवी गोरावलेवाडी यांच्या माध्यमातून त्याला गौरवलं जाते.
लाईव्ह तुम्ही यूट्यूबवर बघू शकतास टेनिस डॉट इनवरती. निखिल, आज खरोखर मस्त बॅटिंग केलंस, एक वेळा मॅन ऑफ the match होतं. आता पण तुका किंवा सुनीलाक मॅन ऑफ the match मिळात, पण दोघांनी खरोखर तुम्ही बॅटिंग केलास म्हणून जिंकलास, बॉलरांच्या जीवावर मॅचीचा काय करणार नाही बाबा आमच्या.
पारितोषिकानं सुंदर स्पर्धा आपण बघितली.
आता हे कदाचित माका मी टाकलं असतं तरी नाही दिलं असतं, तो टाकला माका.
विन ठरला जातोय तो सर्वांचा आम्ही आता धन्यवाद देतो आणि आजच्या दिवसातील सामने संपल्याचं आपण या ठिकाणी जाहीर करतो.
सुनील, तू सांगलेला पासष्ट, एकशे तीन केलास. खूप आज तुमका सुनील मालवणकरची बॅटिंग भन्नाट बघूक गावतली.
धन्यवाद.
माझ्या चॅनलवर तुमका शॉर्ट बघूक गावतले, पण जर तुमका पूर्ण मॅच बघूची असाल तर टेनिस टेनिस ना रे टेनिस क्रिकेट डॉट इन वरती नक्की बघा. हा, ग्रामीण टेनिस क्रिकेट डॉट इन वरती नक्की बघा.
गेला मारे असा नाही बनाय तू बाबा.
ही जोडी बरी आणला ना किल्लारी.
हो हो आता अर्धा अर्धा करा.
रविवारसाठी सांगा फायनली, म्हणजे यांच्यावर प्रेक्षक बहु घेताला म्हणून तुमच्या टीमला फायनली तर जाते आता.
तर अं, आज सेमीफायनल पर्यंत गेलेलो. आजचा ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलं तो नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आज बऱ्याच दिवसांनी मालवणच्या टीमने चांगलो परफॉर्मन्स केला ना, तो व्हिडिओ नक्की बघा.